पी टाउन बेबी आणि मैं डोंगरी का राजा हूँ अशा वाक्य आणि आतरंगी लोक ज्या खेळाने सगळ्या जगाला दाखवले तो खेळ म्हणजेच Bigg boss. स्वित्झर्लंडमध्ये सुरू झालेल्या बिग ब्रदर युनिव्हर्सल या नावाने या रियालिटी शोची सुरुवात झाली. या रियालिटी शोमध्ये आपल्या आवडत्या कलाकाराला एका घरामध्ये बंदिस्त स्वरूपात शंभर दिवसापर्यंत ठेवलं जातं आणि त्याच्या खऱ्या आयुष्याबद्दलचं दर्शन हे त्याच्या लाडक्या चाहत्यांना दाखवलं जातं. बघता बघता काळानुसार या बिग ब्रदर युनिव्हर्सलची चर्चा सर्वत्र होऊ लागली आणि प्रसिद्धीच्या शिखरावर असताना या बिग ब्रदर युनिव्हर्सल पॅटर्नची मालकी एंडेमॉल शाईनने घेतली आणि एंडेमॉल शाईन कलर्सच्या माध्यमातून भारतातल्या वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये वेगळ्या वेगळ्या खेळाडूंसोबत आणि वेगळ्या वेगळ्या होस्टसोबत हा कार्यक्रम सगळ्या राज्यांमध्ये चालवला जाऊ लागला. बिग ब्रदर युनिव्हर्सलचा पॅटर्न हा भारतातील लोकसंख्येला इतका आवडला की प्रत्येक भाषेमधल्या बिग बॉसवरती प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. नुकतंच Bigg boss हिंदीचा शेवट झाला आणि या सीझनचा विजेता ठरला मुनावर फारुकी. आणि यातच बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांना आता वेध लागले की बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन आपल्या भेटीला कधी येणार आहे. या आधीच्या चार सीझनमध्ये सीझन नंबर चार हा अत्यंत वादग्रस्त ठरला, कारण पात्र विजेत्याला हे विजेतेपद न दिल्यामुळे प्रेक्षक संतप्त झाले आणि याचाच परिणाम Bigg boss marathi पाचच्या प्रदर्शनाच्या डेटवरती पडला. ही संपूर्ण क्रू बदलण्यात आला आणि बिग बॉसला पुन्हा रिडिझाईन करण्याचं निर्मात्यांनी ठरवलं आणि यामुळेच Bigg boss marathi पाचला दिरंगाई झाली. परंतु अशातच Bigg boss हिंदीचा शेवट झालेला असल्यामुळे आता Bigg boss marathi पाच कधी येणार हा प्रश्न तुम्हालाही भेडसावत असणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, ह्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी आलेलो आहे. मी आहे अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. Bigg boss marathi पाच हा मराठी प्रेक्षकांसाठी अत्यंत आवडता रियालिटी शो. जेव्हा जेव्हा Bigg boss marathi वाहिन्यांवरती प्रदर्शित झालेला आहे तेव्हा तेव्हा टी आर पीचे सर्व उच्चांक मोडत क्रमांक एक वरती आपला अधिराज्य या रियालिटी शोने गाजवलेला आहे. आणि अशातच Bigg boss marathi पाचचा सीझन हा लवकरच आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे. Bigg boss marathi आणि Bigg boss हिंदी हे प्रत्येक वर्षी एक सोबतच सगळीकडे प्रदर्शित होत असतात आणि याचाच परिणाम हा टी आर पी वरती बघायला मिळतो. Bigg Boss Marathi season number चार आणि Bigg boss marathi हे दोन्ही सीझन एकमेकांसोबत मागच्या वर्षी क्लास झाल्यामुळे Bigg boss मराठीच्या टी आर पी मध्ये खूप जास्त घसरण आपल्याला बघायला मिळालेली होती आणि त्यामुळेच निर्मात्यांनी Bigg boss हिंदी झाल्याशिवाय Bigg boss marathi प्रदर्शित न करण्याचा निर्णय जाहीर केलेला होता. आता Bigg boss marathi लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याची अधिकृत घोषणा आणि टीजर लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. अद्याप निर्मात्यांकडून डेट बद्दल कुठलीही खुलासा करण्यात आलेला नाहीये, परंतु Bigg boss हिंदी जसं संपलं आहे तसंच Bigg boss मराठीच्या सेट बनण्याला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपली ही उत्सुकता लवकरच संपणार आहे आणि Bigg boss marathi लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तुम्ही Bigg boss marathi पाच मध्ये कुठल्या कलाकाराला बघण्यासाठी उत्सुक आहात त्यांचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे.